मालेगावातील सुप्रसिद्ध वर्धमान शिक्षण संस्थेतर्फे प्रकाश शहा यांच्या संकल्पनेतून गेल्या 18 वर्षापासून एक आगळा वेगळा अतिशय उत्तम कार्यक्रम केला जातो, तो म्हणजे क्षमापना व तपस्वींचा सत्कार. क्षमा मागणे व क्षमा करणे हे एक चांगले लक्षण असून क्षमा वीरस्य भूषणम या पंक्तीला खऱ्या अर्थाने आचरणात आणणारा क्षमाचे महत्त्व जीवनात अनमोल आहे. क्षमा मागितल्याने आणि क्षमा केल्याने माणूस लहान होत नसून मोठ्या मनाचा म्हणूनच म्हणवला जातो. क्षमाचे अनन्य महत्त्व आपल्या जीवनात आहे हे दर्शवणारा हा कार्यक्रम. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रताप शहा तर नरेंद्र भंडारी, कैलास मेहता, हरीश मारू, पिंटू कर्नावट, प्रशांत मोदी, विलास शहा, राजू ओसवाल आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते, तर संस्थेचे सर्व पदाधिकारी देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी उपवास करणारे म्हणजेच तपस्या करणारे सौ साक्षी निरोशा, सौ मीरा सचिन शाह, सौ संगीता सचिन शाह, कुमारी तन्वी कुणाल शाह, श्री शीतल पटणी यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी दीप प्रज्वलन, नवकार मंत्रपठन, स्वागत गीत सौ भावना निखिल पोफळे व विद्यार्थ्यांनी केले. प्रास्ताविक प्रताप शाह यांनी तर प्रमुख अतिथींचा परिचय सौ स्मिता देशपांडे व तपस्वींचा परिचय गौतम शाह यांनी केला. सूत्रसंचालन रुपाली फडके यांनी केले. यावेळी बहुसंख्य महिला व पुरुष देखील उपस्थित होते. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
सोहळ्याचं अविरतपणे आपण दरवर्षी हा सोहळा साजरा करतो.
आणि आता सांगितलेली ज्याचं वर्णन केलं आहे मोहपत्ती, त्याचं आपल्याला कार्य देखील कळलेलं आहे, हे तिला प्रदान केले जात आहे. संगीता भाभी, मी आपणास विनंती करते की आपण या ठिकाणी दोन शब्द बोलावे. आहे आदरणीय प्रतापरावांनी आपण केलेल्या तपाचं पहिल्यांदा सराव केलेला.
आहे, पण तरी देखील आपण अतिशय संयमाने हे तप आपलं परिपूर्ण केलेलं आहे. आपल्या या धार्मिक कार्यासाठी आम्हा सर्वांकडून मनपूर्वक शुभेच्छा. एक उल्लेख या.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.